अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार गस्तीवर असताना त्यांना काही आदिवासी खांद्यावर सागवानी जातीचे लाकूड वाहून नेत असल्याची गुप्त माहिती मिळाली असता काही आदिवासी लोकांची गर्दी पाचपावली येथे जमलेली दिसली. ठाणेदार यांनी त्यांना विचारपूस केली असता चिखलदरा तालुक्यात येत असलेल्या कागदरी जंगलातून सागवानी जातीचे लाकूड आणल्याचे समजले. तसेच हे लाकूड आदिवासी व्यक्तींनी काजीपुरा येथील लाकूड व्यापारी तम्मू उर्फ अब्दुल तजीम अब्दुल असलम यांना दिल्याची माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी तम्मू उर्फ अब्दुल तजीम यांच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात सागवानी जातीच्या बारा नाटा आढळून आल्या. ठाणेदार वानखडे व सहकर्मचारी यांनी लाकूड व बारा आदिवासी तसेच व्यापारी याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले व घटनेची माहिती वनविभागाला दिली व वनविभागाच्या अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनला बोलावून सदर व्यक्तींना त्यांच्या स्वाधीन केले. वनविभाग कर्मचारी यांनी सागवानी शून्य पॉईंट तीनशे एकोणनव्वद घनमीटरचे लाकूड अंदाजे किंमत छत्तीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये असा मुद्देमाल व बारा आदिवासी तसेच मुख्य आरोपी लाकूड व्यापारी याला ताब्यात घेऊन त्यांच्यावर वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस कलम सव्वीस अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याची वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली.
सकाळी मी आणि आमचा स्टाफ पाचपावली परिसरात पेट्रोलिंग करत असताना काझीपुरामध्ये काही आदिवासी लोक आम्हाला जमलेले दिसले, म्हणून आम्ही त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही कागदरी जंगलातून सागाचे लाकडं तोडून आणले आणि ते काझीपुरा येथील रहिवासी कम्मू याच्या घरी
तम्मू तम्मू उर्फ तमीज.
याच्या घरी टाकले. म्हणून आम्ही त्या घराशी घरझडती घेतली असता त्या त्या ठिकाणी आम्हाला बारा सागाच्या नाटा दिसल्या. त्या सर्व नाटा आम्ही पंचनामा करून पोलीस स्टेशनला आरो आरोपी आणि त्यांना घेऊन आलो. नंतर आम्ही फॉरेस्टवाल्याला बोलावून पुढील योग्य कारवाई करणार करता तो माल आणि आरोपी फॉरेस्टवाल्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. स सकाळी साधारणतः ही कारवाई आमची सहा वाजताची कारवाई आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.